नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय रावराणे तुमचं स्वागत करते SandhyaPrakashKitchenमध्ये. तुम्ही टायटल बघितलंच असेल, आपण झटपट बनणारा व्हेजिटेबल Rice बनवला आहे आणि खूप खूप सोपं आहे, खूप इझी आहे. जे आपलं मेन चॅनल ओपन करायचं जे मोटिव्ह होतं की झटपट होणाऱ्या रेसिपीज आपण दाखवणार होतो. मी पण एक वर्किंग वुमन आहे आणि माझ्यासारखेच अजून जे वर्किंग वुमन असतील त्यांना मदत होईल असे छोटे छोटे पटकन होणारे रेसिपीज दाखवणे हे आपलं मोटिवेशन होतं आणि त्याच कॅटेगरीमध्ये बसणारी ही Recipe आहे. नक्की ट्राय करा. तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्या टाकू शकता, भाज्या नाही टाकल्या तरी चालेल. फक्त एखादा बटाटा आणि नुसतं थोडंसं काजू वगैरे टाकले तरी खूप सुंदर बनतो Rice. नक्की ट्राय करा. आणि आपले बाकीचे पण रेसिपीज लाईव्ह आहेत या चॅनलवरती, नक्की जाऊन ट्राय करा. कमेंट टाका, तुम्हाला कसे वाटत आहेत आम्हाला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपलं दुसरं चॅनल Malvani ऑन व्हील्स, ते त्याचे पण आपले सगळे Foodचे किंवा ट्रॅव्हलिंगचे सगळे व्हिडिओज लाईव्ह आहेत, नक्की चेकआउट करा. आम्ही हवं तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो. आणि अजून तुम्हाला या चॅनलवरती काय बघायला आवडेल किंवा त्या Malvani ऑन व्हील्सवरती पण काय बघायला आवडेल ते आम्हाला नक्की कळवा. आणि असेच नवीन नवीन व्लॉग्स घेऊन भेटू. टिल then हरिओम, श्रीराम, अंबज्ञ, नाथ सवित, नाथ सवित, नाथ सवित. भातासाठी इथे भाज्या मी दाखवते काय काय घेतले. कांदे घेतले, ती तीन कांदे घेतलेत कापून, मटर आहेत त्याला पाण्यात भिजून ठेवले. इथे फ्लावर आहे, ह्याला पण मी मिठाच्या पाण्यात एक दहा पंधरा मिनटं घालून ठेवले. गाजर आहे, बटाटे आहेत आणि टोमॅटो आहेत. आता आपण फोडणीला घालूया. कांदा तर मी ऑलरेडी कापला आहे, जसं जसं आपल्याला लागेल तसं आपण कां टोमॅटो आणि बटाटे पण कापून ॲड करत जाऊ. इथे तेल तापले, त्याच्यामध्ये आपण आता दालचिनी टाकूया आणि तमालपत्र. तेल छान तापलं एकदम, त्यातच आपण कांदा ॲड करूया. इथे कांदा आपण भाजलाय छान, आटला पण आहे, आळला पण आहे कांदा. आणि अजून याला थोडंसं भाजूया. युजली भाताला आपण किंवा बिर्याणी किंवा असं काही करतो तेव्हा आपण उभा कांदा कापतो, पण इथे मी बारीक कापलाय कांदा, म्हणजे ह्याचा जो मसाला बे बेस बनेल तो छान असा मस्त मसाल्यासारखा बनेल. आणि नीट भाजून घेऊया थोडं, मग ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकूया. कांदे इथे भाजून झाले, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आपण टाकूया थोडी आणि नीट ती पण मिक्स करून भाजून घेऊया, म्हणजे याचा कच्चा वास जो असेल तो निघायला पाहिजे. आलं लसूण छान भाजले गेले, आता आपण टोमॅटो टाकूया. मी मगाशी दाखवल्याप्रमाणे दोन टोमॅटो घेतले. टोमॅटो पण आता छानपैकी नीट भाजून घेऊया.
कांदा छान भाजला गेलाय. कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट, त्याच्यामध्ये हळद, थोडीशीच हळद टाकतो आपण. छान असा बिर्याणी मसाला, एक इथे दोन अडीच चमचे आहे, मी दोन वाटी तांदूळ घेतलाय त्याच्यासाठी. आणि ॲज युजल Malvani माणसाच्या घरातलं जेवण आहे, सो Malvani मसाल्याशिवाय काही चव नाही त्याला, तर थोडा Malvani मसाला टाकते मी. आणि थोडंसं आपण त्याच्यामध्ये छान असा मस्त लालसर भाताला कलर यायला पाहिजे म्हणून थोडासा काश्मीरी मसाला टाकते. मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आणि छान आता आपले जे मसाले आहेत ते तेल सोडेपर्यंत आपण याला नीट भाजून घेऊया. मसाल्याने तेल छान असं साईड साईडला सोडले गेले आणि आता आपण भाज्या ॲड करूया. मी बटाटा आणि फ्लावर जे होतं ते ॲड करते, गाजर, मटार टाकूया आपण आता आणि छान एकदा मिक्स करून घेऊया. हे छान सगळ्या भाज्यांना मस्त मसाला लागलाय आणि ह्याला पण शिजवायला की शिजायला जास्त वेळ नाही लागणार, एक दहा पंधरा मिनिटं इनफ आहेत. थोडं थोडं थोडंसं फक्त झाकणावरती पाणी ठेवून आपण ह्याला शिजवून घेऊया. भाज्या इथे एटी पर्सेंट शिजल्या आहेत, एटी नाईंटी पर्सेंट शिजल्या आहेत आणि या स्टेजला याच्यामध्ये हे काजू जे आपण अर्धे केलेले आहेत ते आपण टाकूया, म्हणजे ते पण छान मस्त भाजले जातील त्याच्याबरोबर आणि तोपर्यंत भाज्या पण शिजतील आपल्या. इथे आधी भाजी आपली पूर्ण शिजली आहे, छान शिजली एकदम. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. मीठ या अंदाजाने मी टाकते की जेव्हा हा मसाला भाताला पण कोट होईल तेव्हा त्याच्याबरोबर मीठ पण लागेल भाताला, त्या हिशोबाने मी मीठ टाकते आणि थोडीशी कोथिंबीर टाकते. आपण मीठ आणि कोथिंबीर याच्यामध्ये टाकली आहे. आता आपण Rice ॲड करूया. आधीच कुकरला लावून घेतलेला Rice आहे. इथे भाताला भाताला मस्त मसाला सगळा कोट झालाय, छान मस्त काजू दिसत आहेत, गाजर आहे, फ्लावर आहे, टोमॅटो पण थोडा थोडा दिसतोय, मटर आहेत मेन म्हणजे. आणि असा आपला हा व्हेजिटेबल Rice तयार आहे. याच्यावरती आपण आता फक्त गार्निशिंगसाठी छान अशी कोथिंबीर घालूया आणि असा आपला व्हेजिटेबल Rice तयार आहे.